आता आताच नका घेऊ, सत्कार आता घेऊ नका, मग सगळा कार्यक्रम घेऊ.
धन्यवाद. सन्माननीय नामदार आहेत, त्यांनी पुढे यायचं आहे.
चला आता घ्या भाषण.
महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आमचे मित्र आदरणीय संजय भाऊ सिरसाट, मुख्य कार्यपालन अधिकारी गुलाबराव खरात साहेब, समाज कल्याणचे अधिकारी मेरज साहेब, राठोड साहेब, आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत, शिवसेनेचे नेते विजूभाऊ अंभोरे, मृत्युंजय कुमार गायकवाड, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिजाताई राठोड, आमच्या सहावे सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, आमच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे सर्व मान्यवर, स्नेहाताई, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व बांधव. छोट्याशा स्क्रिप्टमधून संजीव भाऊंनी कमी वेळात म्हणजे एका वर्षामध्ये या सामाजिक न्याय खात्याला किती मोठा न्याय देण्याचा प्रयत्न केला हे या चित्रफितीतून आपण या ठिकाणी पाहिलं. आणि गेल्या पाच सहा वर्षामध्ये त्यांच्या सहवासामध्ये मी जे पाहिलं, अतिशय धाडसाने संजय भाऊ त्या ठिकाणी काम करतात, तेवढे त्यांचा स्वभाव मिश्किल सुद्धा त्या ठिकाणी आहे. शिवसेनेवर जेवढ्या पक्षाचे आरोप होतात त्याला निधड्या छातीने उत्तर देण्याचं काम म्हणजे सकाळचा जो भोंगा वाजतो त्या भोंग्याला उत्तर द्यायचं काम आमचे संजय भाऊ सदैव त्या ठिकाणी करत असतात. आणि आता तर पीपल एज्युकेशन सोसायटी जी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी स्थापन केली होती, जिचा जिचा पंच्याहत्तर वर्षाचा सोहळा आपण साजरा करत आहोत, म्हणजे बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटीच्या इमारतीचा एक ऐतिहासिक निर्णय, पाचशे कोटी रुपये खर्च करण्याचा निर्णय हा संजय भाऊंनी घेतला. खऱ्या अर्थानं या ठिकाणी बाबासाहेबांना अभिप्रेत असणारं काम, बाबासाहेबांच्या आदर्श वृक्षावर चालण्याचा प्रयत्न हा संजय भाऊंनी या ठिकाणी करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून अनेक योजना त्यांनी राबवल्या, चांगल्या प्रकारचं काम त्यांचं या ठिकाणी आहे आणि म्हणून आज सत्काराचे मानकरी या ठिकाणी ठरले. मी माझ्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघात त्यांनी पहिल्यांदाच पाऊल ठेवलं, पण त्यांचं मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आणि मग आपल्या बुलढाण्यामध्ये पहिला पुतळा उभारण्याचं काम आम्ही भारतातला पहिला पुतळा या ठिकाणी आपला स्मारक उभं राहतंय. वामनदादा कर्डकांचं देखील महाराष्ट्रातलं पहिलं स्मारक आम्ही या ठिकाणी पूर्ण केलं. जवळपास शहरामध्ये पाच पाच कोटीची एक एक अभ्यासिका आपण त्या ठिकाणी बांधतोय. प्रत्येक तालुक्याला पाच अभ्यासिका आणि त्या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांची टीचिंगचं अभ्यासाची व्यवस्था करण्याकरता मी आपल्याला विनंती करतो की त्याच्याकरता सुद्धा आम्हाला निधी देण्याचा तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करा. आणि मागच्या वेळेला आम्ही जवळपास दीडशे बुद्धविहार या ठिकाणी बांधले. शंभर एक एक कोटीपासून तर अगदी पंधरा ते वीस लाखापर्यंत जशी जशी डिमांड असेल तेवढे बुद्धविहार उभं करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. त्यामध्ये सुंदर अशी भगवान गौतम बुद्धांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती देखील आपण त्या ठिकाणी बसवल्या. पण त्याचं देखील.
काही निधी आहे अधिकचा या ठिकाणी बाकी आहे आणि अनेक महिला मुली मुली येतात. हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, जिल्हाभरातून या ठिकाणी मुली येतात आणि सांगतात की आम्हाला हॉस्टेलची व्यवस्था नाही, हॉस्टेलची व्यवस्था नाही. जे सामाजिक न्यायाचं हॉस्टेल आहे ते काही भाड्याच्या खोलीत आमचं चालू आहे. आम्ही भाईजीची जागा त्याच्यामध्ये घेतली आहे. आणि म्हणून मोताळा आणि बुलढाणा या दोन्ही तालुक्याला आपण जर हे वसतिगृह मुलींचं मुलांचं जर दिलं तर जे बाबासाहेबांचं स्वप्न होतं की समाज शिकला पाहिजे, पुढे गेला पाहिजे, ते पूर्ण करण्यास या ठिकाणी मदत या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून ते सुद्धा देण्याचं काम आपण या ठिकाणी करावं. मी आपला जास्त वेळ घेत नाही, कारण आपलं कर्तृत्व सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, मी तर सगळ्या डोळ्यांनी पाहतो. आणि म्हणून मी एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आपलं पुनश्च स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.